चोपड्यात स्थानिक स्वराज्य निवडणूक संदर्भात शिवसेना शिंदे गटाची बैठक संपन्न. चोपड्यात राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी, शहरातील शेकडो मुस्लिम बांधवांच्या शिंदे गटात प्रवेश. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या शिंदे गटाची बैठक चोपड्यातील बोथरा मंगल कार्यालयात पार पडली. या बैठकीस आमदार चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लता सोनवणे उपस्थित होते. बैठकीत येणाऱ्या निवडणुकीसाठी उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी आतापासूनच कामाला लागावे असं आवाहन आमदार सोनवणे यांनी केले. यांनी स्पष्ट केलं की ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी आतापासूनच मतदारसंघात काम सुरू करावं. कार्यकर्त्यांमधूनच सक्षम उमेदवार ठरवून नावे जाहीर केले जातील. दिवाळीनंतर आचारसंहिता लागू होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली असून तालुका आणि शहरातील बॅकलॉग भरून काढण्यासाठी सक्षम उमेदवार उभा करण्यावर भर देण्यात आला आहे. या बैठकीत लोकनियुक्त सरपंच तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी यांनी शिंदे गटात प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर किंवा महायुतीच्या माध्यमातून लढवायच्या याचा अंतिम निर्णय वरिष्ठ नेतृत्व घेणार असल्याचंही आमदार सोनवणे यांनी सांगितलं. तालुक्यातील शिंदे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहरातील माजी नगरसेवक हुसेन पठाण, अकिल जहागीरदार, मुख्तार सरदार, आशिफ सय्यद यांच्यासह विकास पुरुष आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्यावर विश्वास ठेवून व आज शहरातील शेकडो मुस्लिम बांधवांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मला अण्णांचं खूप काही समस्या असतात, तर आज मला अण्णांचं काम आवडल्यामुळे आणि अण्णांची सगळी देखभाल, कार्यकर कार्यक्रमाची रूपरेषा, आज आपण किती काम केलं पण आपल्या पाठीशी जर कोणी उभं राहिलं नाही तर त्या कामाची काही दखल येणार आहे. आता मी जरी आणि अण्णांना मी काम सांगितलं आणि अण्णांनी आमचं ते काम केलं, त्यामुळे वाघासारख्या माझ्या आमदाराला मी का मागे मागे टाकू, माझ्या तालुक्याच्या आमदाराला मी का मागे टाकू? त्याच्यासाठी आज माझा निर्णय, आज माझ्या गावाचे जे काही आलेले आहेत.
नरेंद्र पाटिल, इनका सत्कार अखिल भाई जागीरदार करेंगे, ऐसी मैं उनको विनंती करता हूँ. आयुष्य गेलं आणि सर्वांची खेडीमेडीने जे राहिले असे राजू भाऊ विटवा यांचा सत्कार मुख्तार भाई करतात. वैसे ही अपने के सबको परिचित ऐसे मुख्तार भाई, मेरे बचपन के दोस्त अखिल भाई जागीर, आतिफ भाई सरदार दरगाह, अखिल शेख कदीर आशियाना कॉलनी, संगर अली, मोहसिन शेख, अनवर भाई, अशफाक पिंजारी, मुस्तुक शेख नजीर, करीम मिस्त्री.
जातीचा शिवसेनेमध्ये जातपात, धर्म, पंथ नाही. शिवसेना एक विचार, एक दिल. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांची ही शिवसेना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन, त्यांच्या पायाची धूळ घेऊन शिवसेनेची स्थापना झाली. तोच विचार आणि तेच दिशा घेऊन शिवसेना सातत्याने काम करत. हे काम करत असताना आपल्या माहितीसाठी सांगतो की आज चोपड्यामध्ये संध्याकाळी साडेपाच वाजता आमचे काही मुसलमान बांधव हे सुद्धा शिवसेनेत प्रवेश करणार आहे. काही लोकांना वाटतं की शिवसेनेमध्ये शिवसैनिक बांधव कसे येत आहेत. अरे, इतिहास वाचा जरा, तुमचा इतिहास कच्चा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर हे मुसलमान बांधव होते. त्यांनी कधी कुराणाच्या प्रतीला हात लावला नाही, तिचं रक्षण केलं. कधी मस्जिदीला हात लावला नाही, तिचे रक्षण केलं. हे छत्रपतींचे विचार आहे. आणि हा चोपडा तालुका ज्या काही लोकांनी मागच्या कालखंडामध्ये जातीय दंगली घडवून स्वतःच्या मलिदा खाण्यासाठी पोळ्या शेकल्या, त्या सारा मलिदा गेल्या दहा वर्षापासून बंद असल्यामुळे त्यांना बेचैनी झालेली आहे. गेल्या दहा वर्षात चोपडा तालुक्यात आपण कुठे जातीय तणाव होऊ दिला नाही. जातीय तणाव थांबवला आणि दृष्टिकोन दिला की आम्हाला विकासाची गरज आहे, आमच्या भावी पिढीला विकासाची गरज आहे, चांगल्या रस्त्याची गरज आहे, चांगल्या पाण्याची गरज आहे, चांगल्या विचाराची गरज आहे, चांगले विचार देण्याचं काम या.